नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जानेवारी महिन्यातील पहिला शनिवार स्वरचित gajhal सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी प्रावीण्य परिवाराचे सर्वे सर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे व माझ्या इतर सर्व गझलकार आणि गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी स्वरचित gajhal सादर करते आहे. gajhal आहे वियदगंगा वृत्तातील आणि शीर्षक आहे वेगळं व्हायचंय मला. शीर्षक आहे वेगळं व्हायचंय मला. ऐका. मसणजोगी कसा बनला, मसणजोगी कसा बनला, प्रपंचाची नसे आवड. मसणजोगी कसा बनला, प्रपंचाची नसे आवड. अशी वृत्ती तुझी बघुनी, अशी वृत्ती तुझी बघुनी, तिची झाली किती चरफड. अशी वृत्ती तुझी बघुनी, तिची झाली किती चरफड. दिवसरात्री तिचे शोषण, सतत घडते महाभारत. दिवसरात्री तिचे शोषण, सतत घडते महाभारत. मुरारी ती बनत कायम, सदा रक्षी स्वतःचा गड. मुरारी ती बनत कायम, सदा रक्षी स्वतःचा गड. तुझे पालक भुकेसाठी, तुझे पालक भुकेसाठी किती होते सतत चिंतित. तुझे पालक भुकेसाठी किती होते सतत चिंतित. न लाजावे तयांसाठी उभा केला तमाशा फड. न लाजावे तयांसाठी उभा केला तमाशा फड. विवाहाची खरोखर बघ, विवाहाची खरोखर बघ, कशी झाली अतिघाई. विवाहाची खरोखर बघ, कशी झाली अतिघाई. क्षमा कर तू मला बाळे, क्षमा कर तू मला बाळे, तुझी झाली बहु परवड. पुन्हा ऐका. विवाहाची खरोखर बघ, कशी झाली अतिघाई. क्षमा कर तू मला बाळे, तुझी झाली बहु परवड. शेवटचा शेर ऐका.
अचानक तो सहज सांगे, अचानक तो सहज सांगे निराळे घर बनवण्याचे. अचानक तो सहज सांगे निराळे घर बनवण्याचे. सदन तुटले कशी झाली कुटुंबाची बघा पडझड. पुन्हा ऐका. अचानक तो सहज सांगे निराळे घर बनवण्याचे. सदन तुटले कशी झाली कुटुंबाची बघा परवड बघा पडझड. मसनजोगी कसा बनला प्रपंचाची नसे आवड. अशी वृत्ती तुझी बघुनी तिची झाली किती चरफड, तिची झाली किती चरफड, किती झाली किती चरफड. धन्यवाद.